बारामती शरद पवारांच्या संस्थेत राज्य सरकारचा नमो महारोजगार मेळावा होतोय, पण या निमंत्रण पत्रिकेत शरद पवारांचं नावच नाही. पवारांना वगळून कोणाकोणाची नावे या निमंत्रण पत्रिकेत आहेत आणि यात पवारांचं नाव का नाही हेच या व्हिडिओत पाहूयात. बारामती शरद पवारांनी स्थापन केलेल्या विद्या प्रतिष्ठान संस्थेच्या प्रांगणात 2 आणि 3 मार्चला नमो महारोजगार मेळावा होतोय. यासाठी बारामतीच्या खासदार म्हणून सुप्रिया सुळेंना निमंत्रण देण्यात आलंय. या पत्रिकेत मात्र शरद पवारांचं नाव कुठंच दिसत नाही. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन होणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मंगलप्रभात लोढा, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमात असणार आहे. इतकंच नाही तर शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, वंदना चव्हाण यांची नावं या निमंत्रण पत्रिकेत दिसतात, पण शरद पवारांचं नाव मात्र कुठंच दिसत नाही. स्वतः शरद पवारांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायला आवडेल असं पत्र मुख्यमंत्री शिंदेंना लिहिले, पण त्यांचं निमंत्रण पत्रिकेत नावच नसल्यानं आता नाराजी व्यक्त केली जाते. पण यावर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून स्पष्टीकरण देण्यात आले. कोणत्याही शासकीय कार्यक्रमात नाव टाकू नये अशा सूचना पवारांनी याआधीच दिल्या होत्या, त्यामुळे नाव टाकलं नाही असं जिल्हाधिकारी कार्यालयानं माध्यमांसोबत बोलताना म्हटले. पण आता स्वतः शरद पवार यावर काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.